आज दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी येते. मुंबईसह राज्यातल्या दहा महापालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा बिगुल कधी वाजणार याची घोषणा आज मुंबईतून केली जाणार आहे. कारण या दोन्ही निवडणुकांच्या तारखा जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोग आज दुपारी चार वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय नेमकी माहिती आहे?
विलास, आपण बघतोय की नुकताच नगरपालिकांच्या निवडणुका चारी टप्प्यांच्या, त्यामध्ये भाजप हा राज्यातला पहिला क्रमांकाचा पक्ष घोषित झाला आहे आणि त्यानंतर आता महापालिकाच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे आणि जिल्हा परिषदांचा. त्यामुळे जी निवडणुका आहेत ह्या पुढच्या दोन महिने अजून लागून राहणार आहेत. आणि आपण बघतोय की भाजपापुढे ते आव्हान आहे की त्यांनी जे आता नगरपालिकेमध्ये यश मिळवलं आहे तेच पुढे ठेवायचं, तर त्याच वेळेला राज्यात जो पक्ष आहे शिवसेना, त्यांना मुंबई ठाण्यासारख्या महापालिकांमध्ये आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. त्यामुळे आपण बघतोय की आज चार वाजता या निवडणुकांची घोषणा होणार आहे आणि संपूर्ण जो निवडणुकांचा कार्यक्रम आहे तो स्पष्ट होईल. विलास.
धन्यवाद रश्मी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा कुठल्या दहा महानगरपालिकांसाठी निवडणूक होणार आहे त्यावर आपण एक नजर टाकूयात. राज्यातल्या सर्व महत्त्वाच्या या महानगरपालिका, त्यातली मुंबई, पुणे आणि पिंपरी चिंचवड ज्याच्याकडे विशेष करून सगळ्यांचं लक्ष आहे, आणि ठाणे सुद्धा. त्याचबरोबर उल्हासनगर, नाशिक, नागपूर, अमरावती, सोलापूर आणि अकोला या महानगरपालिकांचे रणधुमाळी आता सुरू होणार आहे. तर कुठल्या सव्वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर होणार आहे त्यावरही एक नजर टाकूयात. मिनी विधानसभा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाचा कौल याच जिल्हा परिषदांमधून समोर येत असतो. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक आणि सांगली यासह सव्वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर होणार आहे. तेव्हा मिनी विधानसभेची रणधुमाळी आणि तिचा बिगुल आज वाजणार आहे.